Loknayak news.
रावेर तालुक्यातील तीन दिवसीय वही गायन महोत्सवाचा समारोप. रावेर तालुक्यातील वाघोड येथे जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कला विभागाच्या वतीने तीन दिवस चाललेल्या वही गायन महोत्सवाचा समारोप झाला. पहिल्या दिवशी दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन सांस्कृतिक कार्य विभागाचे संजित अमृतवार, समन्वयक सचिन पायकवार, भाजप जिल्हा अध्यक्ष प्रभाकर महाजन, सरपंच संजय मशाने यांच्या हस्ते झाले. विविध वही मंडळांनी गायन सादर केले, ज्यात बनभाडा, बुऱ्हाणपूर, बक्षीशपूर, रावेर, रोटी बुलढाणा, मेहुणबारे चाळीसगाव, कळवाडी नाशिक, कापडणे धुळे, वाल्मिकनगर जळगाव, योगायोग वही मंडळ यावल व एरंडोल जळगाव यांचा समावेश होता. सर्व मंडळांना शासनाकडून सन्मानचिन्ह देण्यात आले. विश्व वारकरी सेना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष हरिभक्त पारायण संतोष महाराज यांनी संत मुक्ताबाई यांची प्रतिमा भेट दिली. खानदेश लोक कलावंत संस्थेचे अध्यक्ष विनोद ढगे यांनी या महोत्सवाच्या आयोजनास स्वर्गवासी किसान पाटील यांना आदरांजली असल्याचे मत व्यक्त केले. गणेश महाजन व ग्रामस्थांनी उत्तम संयोजन केले, तर शाळा समितीने जागा उपलब्ध करून दिली. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.